Audio Jungle. Audio Jungle.
भोकरदन तालुक्यातील जाळीचादेव येथील चक्रधर स्वामी महायात्रेला दांडी पौर्णिमापासून सुरुवात होत आहे. इतर विविध जिल्ह्यातून पदयात्रा व दिंड्यांना सुरुवात होत आहे. येथील आढावा घेतला आहे आमचे महाराष्ट्र न्यूज चॅनलचे प्रतिनिधी बाळासाहेब देशमुख यांनी. तर पाहूया त्यांचा स्पेशल रिपोर्ट.
अविराज बाबा कोठी करमाड इथून यांची महानुभाव पंथाची पदयात्रा ही जाळीदेव जाण्यासाठी आलेली आहे. पिंपळगाव रेणुका येथे आले असता चक्रधर स्वामीचे संस्थानावर त्यांनी आता भोजनाचा कार्यक्रम झालेला आहे, दर्शन वगैरे झालेलं आहे. आणि अविराज बाबा हे आपल्याला त्यांच्या अ, परिवाराचा पूर्ण परिचय देतील.
दंडवत प्रणाम. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या जीवोद्धाराचे तत्वज्ञान स्वामींनी आठशे वर्षापूर्वी महाराष्ट्रभरात पायी परिभ्रमण करून सांगितलं आणि या आठशे तीन वर्षापूर्वी सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी मासरूळ गावावरून या ठिकाणी रेणुकाई पिंपळगाव, तालुका भोकरदन, जिल्हा जालना या ठिकाणी सर्वज्ञांचं एक रात्र वास्तव्य झालेलं आहे. साडे सोळाशे तीर्थ जे आहे त्यापैकी हे एक तीर्थ येतं. अशा या तीर्थाचं वंदन करण्यासाठी महाराष्ट्राच्या विविध भागातून पाय भाविक भक्त पाय पाययात्रेने जाऊन दर्शन घेत असतात. आम्ही सुद्धा गेल्या अनेक वर्षांपासून महाराष्ट्राच्या विविध भागात तीर्थस्थानाचं वंदन करत असतो. खास करून या एक जानेवारीच्या एक जानेवारीच्या नवीन वर्षाच्या शुभमुहूर्तावर आम्ही गेल्या तीन वर्षापासून कोरोना काळापासून ही पद्धत सुरू केलेली आहे. आदरणीय श्री धनकर बाबा, आदरणीय श्री सातगाव येथील जयतीराज बाबाजी आदरणीय गोविंदराव दादाजी आज समवेत आहे. यावर्षी आम्ही श्री क्षेत्र निल्लोड ते श्री क्षेत्र जाळीचा देव अशा या क्रमाने पायी यात्रा करत आहोत. निल्लोड, भोकरदन, खानवा, मासरूळ, वालसांगवी, तपोवन आणि जाळीचा देव असं जाणार आहोत. त्या क्रमाने आता आज या ठिकाणी आहोत. इथे आदरणीय मंत्री गोविंदराव दादाजी पातुरकर यांनी अतिशय छानपैकी पदयात्रे करू मंडळींची व्यवस्था केलेली आहे. अनेक पदयात्रा या ठिकाणाहून येतात येत असतात, अनेक भावी भक्त येत असतात. त्यांची व्यवस्था या गावातील मंडळी सर्वजण जे आहेत, मग ते मला वाटतं पाटील मंडळी आहे, त्यानंतर संदीप दळवी आहे, आहेर मंडळी आहे, त्यानंतर हिवरे कंपनी आहे, सर्व मंडळी जे भावी भक्त आहेत अतिशय आनंदाने आणि उत्साहाने व्यवस्था करत असतात.
बाबा, ही परंपरा आपण आता पुढे क- किती दिवस चालू ठेवणार, किती वर्ष चालू ठेवणार?
सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी सांगितलेलं आहे की मरे तो धावावे, चढउताव करावे. आपला हा जन्मच ईश्वराला आपण दिलेला आहे. आपल्या जीवात जीव आहे तोपर्यंत आपण देवाचं दर्शन घेणे आणि चतुर्विध साधनाच्या सेवेत आपला देह अर्पण करणे हे आमचं ध्येय आहे. आदरणीय मंत्री श्री गोपीराज बाबाजी पाचरवत या ठिकाणी आहेत. आदरणीय या मंदिरचे संचालक आदरणीय श्री गोविंदराज दादाजी पातुरकर अतिशय छानपैकी सेवा करत असतात आणि सत्य, अहिंसा, शांती आणि समता हा जो ईश्वरांचा जो काही निरूपणाचा भाग आहे, संदेश आहे, तो घेऊन आम्ही महाराष्ट्र करत असतो. त्यात त्यातच आपल्या या महाराष्ट्र न्यूज चॅनलचे सन्माननीय बाळासाहेब देशमुख यांची आज भेट झाली. आज खूप आनंद वाटला. या यांच्या माध्यमातून, महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या माध्यमातून ऑनलाईन आपल्याला या पदयात्रेचं दर्शन घेता येणार आहे. सर्व पदयात्रा, सर्व पदयात्रे करू घरबसल्या आपण दर्शन घेणार आहोत. एवढंच, धन्यवाद.
धन्यवाद बाबा, आपण आपल्या आमच्या चॅनलला मुलाखत दिल्याबद्दल.
धन्यवाद, धन्यवाद.
बाळासाहेब देशमुख, महाराष्ट्र लोकन्यूज चॅनल, भोकरदन.